नमस्कार, मी दुष्यंत बनकर. ओळख आयुर्वेदाची या अभियानामध्ये खरं तर आम्ही काम करतोय. आम्ही धुरनळी या ठिकाणी या कांदा पिकासाठी ॲग्री जॅकपॉट जे रियांश कंपनीने नवीनच प्रोडक्ट अंमलात आणले, हे दिलं होतं. तर अ, यांचा रिझल्ट काय आला आपण शेतकऱ्याच्या तोंडातून ऐकून घेऊया. तर नमस्कार साहेब, अ, नाव सांगा.
हा. शिवाजी शिवराम चौधरी.
अ, काय ॲग्री जॅकपॉट फवारल्यापासून तुम्हाला काय रिझल्ट वाटले?
फवारले पहिले कांदे जरा असे वाकडे होते आणि थोडा शेंडा पिवळा होता.
हं.
नंतर फवारल्यानंतर अ, कांदे हिरवळले पण आणि सरळ पण झाले.
अजून काय काय बदल वाटले तुम्हाला?
काळोखी पण वाढली जरा.
पोगर पण चांगलं.
पोगर पण चांगले झाले.
बा, मग तुम्ही काय इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देशाल?
तोच सल्ला की त्याचा वापर करावा, जरा चेंज करावा काहीतरी असं.
हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे.
हा, organic.
याच्यापासून आपल्या शरीराला कुठली हानी होत नाही.
बरोबर आहे, हा.
बरोबर ना?
हम्म.
तर बघा मित्रांनो, अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. तर मी प्रत्येकाला एकच सजेस्ट करेल, रासायनिक खतांच्या अतिवापरापासून जर वाचायचं असेल आणि आपलं आरोग्य निरोगी जर ठेवायचं असेल तर रियांश ॲग्री जॅकपॉट हे आपल्या शेतीसाठी फवारा आणि चांगलेच चांगलं पीक अ, काढा, एवढंच सल्ला देईल. हर हर रियांश, हर घर रियांश.